शिवारात समृद्धी महामार्गाने अवैधरित्या गोमांस वाहतूक करणाऱ्या टोयोटा कंपनीच्या कारचा अपघात झाल्याने सदर गोमांस तस्करीचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी कार चालक इरफान शेख, वय पंचवीस, राहणार नवरंग सिनेमा, अंधेरी, मुंबई याला अटक केली आहे. भल्या पहाटे छुप्या पद्धतीने समृद्धी महामार्गाने वैजापूरवरून मुंबईकडे जाणाऱ्या टोयोटा कंपनीचे वाहन क्रमांक एम एच झिरो तीन ए एफ झिरो चार त्रेसष्ट या वाहनात अंदाजे सात ते आठ क्विंटल प्राण्यांच्या तस्करीचे मांस आढळून आले. अपघातग्रस्त कार सुसाट वेगाने जात असताना सायाळे शिवारात मंगळवार दिनांक आठ रोजी साडेसहाच्या सुमारास अज्ञात वाहनाला पाठीमागून जोरास धडक दिल्याने हा अपघात घडला. मात्र ज्या गाडीवर गोमांस भरलेली गाडी जाऊन आदळली ती गाडी मात्र फरार झाली आहे. टोयोटा कार चालक इरफान शेख, वय पंचवीस, राहणार नवरंग सिनेमा, अंधेरी, मुंबई यास पोलिसांनी अटक केली आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.